हा. ए रुई, काय? हा, नखरे करते नखरे. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये ते तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. हे पोट्टीले आज शाळेत नाही गेली पावसामुळं, कारण 3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे आमच्याकडे, म्हणून रुई गेली नाही आहे. बघा, सुट्टी घेतली का कोणी शाळेतून? पाऊस कंटिन्यूमध्येच आहे. नको करू कॉक्रोच. ते कालचं बेंडू केलं बेंडू. चल चल हो लवकर आतमध्ये. हे बघा, दिवसभर असे खेळून पडले राहते, काढू काढू फेकून देते. हे खेळत नाही, काही नाही व्यवस्थित.
घोडा खेळता, मग घोडा तुटला.
घोडा तुटला घोडा. ते रुईच्या आजोबा पण आज घरीच आहे, कारण पाऊस चालू असल्यामुळं मालकाने बोलावलं नाही. धिंगाणा पडला राहते टेंट हाऊसचा. मच्छर काटत आहे रुहीला.
मग आता मी.